नमस्कार, cook with meena या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे टोमॅटो जॅम. चला तर आपण याची रेसिपी बघूया. टोमॅटो जॅम बनवण्यासाठी मी इथे 6 टोमॅटोज घेतलेले आहेत. हे टोमॅटोज मी धुवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. चला तर आपण टोमॅटोज चिरायला घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे, फक्त बारीक तुकडे करून घ्यायचे. हे बघा, टोमॅटो आतून किडलेला असेल तर आपल्याला समजतं. तर ह्यासाठी आपण टोमॅटो ह्या पद्धतीनं कट करून घ्यायचे. म्हणजे बघा, आतला भाग स्वच्छ आहे की नाही दिसतो तो आपल्याला. यासाठी मी टोमॅटोज कट करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी टोमॅटोज कट केलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता टोमॅटो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर टोमॅटो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची छान प्युरी करून घेऊया. याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर टोमॅटो आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. तर टोमॅटोची छान पेस्ट करून घेऊया. यात पाणी वगैरे घालायचं नाही, असंच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी इथे टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे बघा, हे बघा. तर आपण याचा जाम बनवायला घेऊया. हे बघा, तर सूर्यप्रकाश येतो त्यामुळे रेसिपीज माझ्या पांढऱ्या होतात, पण रेसिपीज मात्र परफेक्ट होतात. तुम्ही ह्या करून देखील बघू शकता. तर गॅस ऑन करून घेऊया. ही टोमॅटोची प्युरी आहे, टोमॅटोची पेस्ट आहे ही मी हे बघा कढईमध्ये घेऊया, काढून घेऊया. तर यामध्ये घालायची साखर 1 वाटी. तुम्ही बघू शकता 1 वाटी साखर घेतलेली आहे मी, ही घालूया.
आणि मोठ्या गॅसवर ह्याचा रस जो आहे टोमॅटोचा हा आटवून घ्यायचा. आता ह्यामध्ये घालायचा आहे व्हॅनिला इसेन्स. हे 6 ते 7 ड्रॉप मी घेतलेले आहे, हे घालूया. आणि तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही ह्यामध्ये लवंग देखील घालू शकता, बारीक करून लवंगची पूड देखील घालू शकता. 15-20 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला आणि यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे. जसजसं शिजत जाईल ते बघा तसं तसं पाणी यात सगळं आटत जाईल, छान घट्ट होतं. तर या पद्धतीनेच यातला रस आटवून घ्यायचा आहे. हे बघा असा रस आटवून घ्यायचा आपल्याला, तुम्ही बघू शकता. हे बघा हा किती घट्ट झाला आहे. आपल्याला अजून थोडासा घट्ट हवा आहे, यासाठी मी अजून थोडा वेळ ठेवणार आहे. तर गॅस बंद करूया. आणि हे बघा छान असा टोमॅटो जॅम तयार आहे. हे बघा, तर हा जॅम मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे. हे बघा, हे बघा, तर तुम्ही बघू शकता छान असा टोमॅटो जॅम तयार आहे. हे बघा, हे बघा खाली सांडत नाही. तर तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हे बघा, रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.